शेळीपालन व्यवसाय यशस्वी होण्याची गॅरंटी जाणून घ्या महत्त्वाचे उपाय. हा व्हिडिओ जर आपणास आवडला किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळीपालन व्यवसायात यश मिळवण्यासाठी कोणते महत्त्वाचे घटक आवश्यक आहेत आणि व्यवसाय यशस्वी होण्याची गॅरंटी कशी मिळवायची याबद्दल माहिती घेणार आहोत. योग्य व्यवस्थापन, आहार आणि बाजारपेठेतील गरज लक्षात घेऊन शेळीपालन व्यवसाय फायद्याचा कसा होता हे समजून घेऊया. योग्य जातीची निवड. शेळीपालन व्यवसायात यशस्वी होण्यासाठी सर्वप्रथम योग्य जातीची निवड करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. शेळ्यांच्या विविध जातींच्या उत्पादन क्षमता आणि बाजारात त्यांच्या मांस किंवा दुधाची मागणी ओळखा. जमुनापरी, सांगली, बीटल, उस्मानाबादी यासारख्या उच्च उत्पादनक्षम जाती निवडा. निवडलेल्या जातीच्या वातावरणाशी जुळणाऱ्या प्रदेशातच त्यांची लागवड करा किंवा पालन करा. यामुळे त्यांची वाढ आणि उत्पादन अधिक होते. गोठ्याची योग्य योजना. शेळ्यांना योग्य हवामान, स्वच्छता आणि पुरेशी जागा असणारा गोठा आवश्यक असतो. स्वच्छ आणि हवेशीर गोठा. गोठा स्वच्छ आणि हवादार ठेवल्याने शेळ्यांना आजारापासून दूर ठेवता येते. पाणी पुरवठा आणि अन्न व्यवस्थापन. शेळ्यांसाठी स्वच्छ पाणी आणि पोषक आहाराची योग्य योजना करा. यामुळे त्यांची उत्पादकता वाढते. आहार व्यवस्थापन. शेळीपालनात आहार हा एक महत्त्वाचा घटक आहे. योग्य प्रमाणात आणि दर्जेदार आहार शेळ्यांच्या मांस व दुधाच्या उत्पादनात मोठा फरक निर्माण करू शकतो. चारा आणि सेंद्रिय खाद्य. हिरवा आणि वाळलेला चारा, खनिज मिश्रण आणि सेंद्रिय खाद्यांचा वापर करा. संतुलित आहार. प्रथिने, खनिजे आणि जीवनसत्वांचा समावेश असलेल्या आहार शेळ्यांना द्या, ज्यामुळे त्यांचे आरोग्य आणि उत्पादकता सुधारते.
आरोग्य आणि लसीकरण. शेळ्यांना नियमित आरोग्य तपासणी आणि लसीकरण अत्यंत महत्त्वाचे आहे. नियमित लसीकरण पोख्या, खुरकत आणि इतर रोगांपासून बचावासाठी वेळेवर लसीकरण करा. आरोग्य निरीक्षण. शेळ्यांच्या हालचाली, खाण्याची इच्छा आणि शरीराची स्थिती यांचे नियमित निरीक्षण करा. बाजारपेठेचा अभ्यास आणि विक्री योजना. शेळीपालनात यशस्वी होण्यासाठी बाजारपेठेचा अभ्यास करणे आणि विक्रीची योजना आखणे खूप महत्त्वाचे आहे. स्थानिक बाजारपेठेत विक्री. आपल्या परिसरातील मांस, दूध आणि शेळी विक्रीसाठी बाजारपेठांचा शोध घ्या. ऑनलाईन मार्केटिंग. आधुनिक युगात ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपल्या उत्पादनाची विक्री करा. सणासुदीच्या काळात विक्री. ईद, दसरा यासारख्या सणांमध्ये शेळ्यांच्या विक्रीसाठी मोठी संधी असते, त्यामुळे यासाठी नियोजन करा. आर्थिक नियोजन आणि कर्ज योजना. शेळीपालन व्यवसाय सुरू करताना आर्थिक नियोजन आणि योग्य कर्ज योजनांचा विचार करणे महत्त्वाचे आहे. कर्ज योजनांचा लाभ घ्या. शासनाच्या शेळी पालनासाठी दिल्या जाणाऱ्या सबसिडी आणि कर्ज योजनांचा वापर करा. तांत्रिक सल्ला आणि प्रशिक्षण. शेळी पालनासाठी तांत्रिक प्रशिक्षण घ्या आणि अनुभव असलेल्या लोकांचा सल्ला घ्या. तर मित्रांनो, योग्य जातींची निवड, आहार व्यवस्थापन, आरोग्याची काळजी आणि बाजारपेठेचा अभ्यास केल्यास तुम्ही शेळीपालन व्यवसायात निश्चितच यश मिळवू शकता. शेवटी व्यवसायात सातत्य आणि अभ्यास महत्त्वाचा आहे, ज्यामुळे यशाची गॅरंटी ही नक्कीच मिळेल.